भजावे.
देवा भेटे तनी वाणी, देवा भेटे तनी वाणी,
गुरुशी भजावे.
म्हणून गुरु भजावे, म्हणून गुरु भजावे.
रूप ध्यानाची आणावे. आ आ रूप ध्यानाची आणावे. आ रूप ध्यानाची आणावे, रूप ध्यानाची आणावे, मनोने गुरुशी भजावे, मनोने गुरुशी भजावे.
रूप ध्यानाची आणावे. आ आ आ आ आ रूप ध्यानाची आणावे, रूप ध्यानाची आणावे, म्हणून गुरुची भजावे, म्हणून गुरुची भजावे, भजावे, गुरुची भजावे.
तुका म्हणे गुरु भजने देव भेटे जने वने. तुम्ही ज्यावेळेस सद्गुरूला शरण गेल्यानंतर तुम्ही कुठेही जा, अरण्यामध्ये जा, डोंगरामध्ये जा, सगळ्या ठिकाणी देव जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला देव पाहायला मिळेल. कारण का त्याच्यात आपल्यात काय राहतं, एक म्हणजे जीव होत, लक्षात ठेवा. कालचं उदाहरण सांगतो. एक महात्मे होते, ते महात्मे त्यांना शरीराच्या व्याधी होत होत्या भरपूर. आणि व्याधी होत असताना त्यांनी सांगितलं, शिष्याला सगळ्या फोन केला, ते सांगितलं मला या व्याधीतून काय करा, मुक्त करा, या दुःखातून मुक्त करा मला. पण सद्गुरू महात्म्याला कसं काय मुक्त करणार शिष्य? त्यांनी उत्तर काय दिलं लक्षात ठेवा. तुम्हाला ज्यावेळी तुला मी मंत्र दिला त्या टायमाला तुमची योग्यता आणि माझी योग्यता एक झालेली असते. तुम्ही फक्त या दुःखातून मला सोडवा. त्यावेळेस त्यांनी दुसरं उत्तर सांगितलं महात्म्याने, म्हणजे प्रभू रामचंद्र जेव्हा तो वनवासाला गेले होते, युद्ध केलं रावणासंग, एकट्याने केले नाहीत, त्यांना वानर सेना संघ यावी लागली. काय करावं लागली? वानर सेना घ्यावी लागली, तेव्हा ती जिंकले. तसं म्हणजे माझ्या दुःखाला पण तुम्ही जिंकणार पाहिजे. बरोबर आहे सत्य त्या महात्म्यांचं. कारण का मग तुका म्हणे गुरु भजने देव भेटे जने वने. कारण का तुमची, कारण का देव भेटायचा असेल फक्त एकच फक्त करावं लागल. कुणी केलं लक्षात ठेवा, अनुसया मातेने केलं. दोन, जगत म्हणून ऋषीची पत्नी रेणुका मातेने केलं. काय रेणुका मातेची सेवा होती महाराज पतीवर, किती सेवा होती सांगू? ती यदा कदाचित गंगेला जर म्हणली गेली ना, तिनं साडीमध्ये पाणी वाहण्याची पाणी बांधून आणायची आणि नवऱ्याला स्नान घालायची महाराज. आमच्या बायका वड्याला जर गेल्या, धुणं देऊन वड्यानं आल्या, तो पण घरामध्ये वाळून जाते या आपल्या पतीवरती. ही लक्षात. म्हणून तुका म्हणे गुरु भजने देव भेटे जने वने. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
कारण आपण जन्माला आल्यानंतर, मानव देहामध्ये आल्यानंतर सद्गुरू केल्याशिवाय त्याला मुक्ती प्राप्त होत नाही आणि त्याला सुख प्राप्त होत नाही, लक्षात का? कारण का आता दत्तात्रय भगवंताचं तुम्हाला दर्शन जर घ्यायचं असेल तर तुम्ही सद्गुरूला शरण जा, तर तुम्हाला दत्तात्रय भगवंताचं भेट होईल, नाही तर अन्यथा भेट होणार नाही, लक्षात ठेवा. कारण का जेव्हा त्याला पांडवांनी सर्पयज्ञ केलं, कोण केलं? जन्मेजय राजाने यज्ञ केलं. त्या टायमाला भगवंताचा एक अंश सापाच्या मस्तकावर पडला होता आणि तो वडाच्या काय झाला, तो साप बसलेला होता. सगळ्याची आहुती टाकत होती सापाची. त्या टाकत असताना ऋषी महात्म्याने सांगितलं की नारायणचा अवतार आहे, नको टाकू. तेवढ्या तिने ते अंड टाकून दिलं, निघून गेले. आणि त्याचंच नाव मला काय आहे? नागनाथ. तर नागनाथ म्हणतात. हा, तो नागनाथ. आणि ते नागनाथ त्या टायमाला नागनाथ काय करायचे, जसा तुमचा आता प्रसाद तुमचा आहे ना आता, तसा प्रसाद खोटा मुलाला खेळण्यासाठी म्हणून करायचे. आणि त्या ठिकाणी दत्तात्रय भगवंत गेले. म्हणजे बाळांनो मला बी प्रसाद घ्यायचा आहे. अंतरीच्या खुणा अंतरी जाणत ती, अंतरान जाणलं की दत्तात्रय भगवंत आहे. कोण? त्या नागनाथाने. आणि त्या टायमाला ते सांगितलं दत्तात्रय भगवंताने आशीर्वाद दिला, तुम्ही आता खोटं खोटं खेळ खेळत होता जेवणाचा, पण आजपासून म्हणजे तुम्हाला परिपूर्ण जेवण मिळेल, आशीर्वाद दिला. आणि मुलं तृप्त होऊन चालले. मुलं घरी विचारले ना आई वडिलांनी, आम्हाला नाही ना म्हणजे ती नागनाथ म्हणजे आम्हाला भरपूर जेव घालतो. सगळीकडे महाराज काय झालं, प्रचार झाला. परंतु नागनाथला प्रश्न पडला की दत्तात्रय भगवंताचं आपल्या दर्शन घ्यायचं आहे आणि पुन्हा अनुग्रह त्यांच्याकडून घ्यायचा आहे. कारण दत्तात्रय भगवंत कोल्हापूरला दुपारा भिक्षा मागायला येत होते. त्यांचे नियम होते तीन काळामध्ये. एकच सांगतो फक्त, बाकीचा विषय संपत आहे, टाइम संपत आलाय माझा. मला उद्या कीर्तन आहे, काल यायचं अजून, हे लक्षात घ्या. सक दुपारा कीर्तन वळलंय, दिवसभर कार्यक्रमातच आहे, आजचं कीर्तन घेतोय, ही लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस तिथे गेले, त्या टायमाच्या नागनाथनी काय केलं, कोल्हापूरमध्ये चूलबंद आमंत्रण देऊन टाकलं. एक नाही, दोन नाही, एक महिनाभर बंद झालं. दत्तात्रय भगवंत कुण्या रूपामध्ये यायचे, भिक्षा मागायचे. म्हणजे त्या नागनाथाने म्हणले अन्न क्षेत्र उघडलं या ठिकाणी, कारण का म्हणले तिथं जाऊन जेवा. आणि नागनाथला गोष्ट कळाली आणि कळाल्यानंतर नागनाथ तिथं गेले दत्तात्रय भगवंतापाशी आणि दत्तात्रय भगवंताच्या चरणावर मिठी मारली. गालिंग लोटांगण वंदन चरणम, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाय.
डोळ्यान पाहिन रूपा तुझे, नंद पूजन भावे
त्या टायमाला नागनाथ म्हणतात दत्तात्रय भगवानाला, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा,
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 जावे त्याच्या वंशा माग काळे, माग काळे.
वाहू त्याच वाहूच्या तेव्हा कळे, तेव्हा कळे.
पाण्यातला मासा झोप घेतो कैसा,
पाण्यातला मासा झोप घेतो कैसा,
पाण्यातला मासा झोप घेतो कैसा.
पाण्यातला मासा झोप घेतो कैसा.
हो. आणि दत्तात्रय भगवंतांनी त्याचा अनुग्रह दिला, लक्षात ठेवा. आणि त्यांना पुत्र प्राप्ती झाली. कुणाला? नागनाथला. त्यांचं नाव काय? त्या मुलाचं नाव काय? हा, काय नाव मुलाचं त्यांच्या? त्याचे आपण हे करतो बघा, कॅलेंडरवर त्याचं नाव आहे, कॅलेंडरवर ध्यान ठेवा. शोधा तुम्ही, शोधा, मला फोन करून सांगा, कारण मी सांगेन नंतर तुम्हाला. विठाल विठाल.
विठाला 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 विठाला
धर्मराज बीज म्हणून असते का कॅलेंडर पहा, धर्मराज बीज बीज हा त्यांचे लक्षात ठेवा. हो, मला फोन करता पाहिजे, मी कुठं कार्यक्रमात असायचा आज म्हणून सांगून टाकलं. हो, तुका म्हणे गुरु भजने देव भेटे जनी वने. कारण का देव तुम्हाला पाहिजे असं कुठं जायची गरज नाही, लक्षात ठेवा. पतीची सेवा करणे आणि पतीची सेवा केल्यानंतर तिथंच देव तुम्हाला प्राप्त होतो, कुठं जायची गरज नाही. म्हणून त्या संतांचे भजन करून ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली. बरोबर का म्हणे गुरु भजनी
तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी.
तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी.
देव भेटे धनी वाणी, देव भेटे जनीवनी, म्हणून गुरुची भजावे, म्हणून गुरुची भजावे.
देव भेटे जनीवनी, देव भेटे जनीवनी, म्हणून गुरुचे भजावे, म्हणून गुरुचे भजावे.
रूप ध्यानाची आणावे. आ आ आ
रूप ध्यानाशी आणावे, रूप ध्यानाशी आणावे, म्हणून गुरुचे भजावे, म्हणून गुरुचे भजावे, गुरुचे भजावे, गुरुचे भजावे.
गुरु चरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, म्हणून गुरु शिव जावे, रूप ध्यानाशी आणावे. देव गुरु बशी आहे, वारंवार सांगू काय, तुका म्हणे गुरु भजनी, देव भेटे जनीवनी. कारण मला आनंद वाटला, एवढी मोठी सोसायटी असून सुद्धा धार्मिक कार्यक्रम करतात, त्यांच्याबद्दल टाळ्या यावं. कारण धार्मिक कार्यक्रम करत जा, हाच मोक्षाचा मार्ग आहे ताई, लक्षात ठेवा, बाकीचं काही नाही, हे लक्षात ठेवा. इकडे लक्ष द्या, हेच कीर्तन पुन्हा तुम्हाला ऐकायचं असेल यूट्यूबला जा, DIGAMBAR MAHARAJ WAGHMARE टाका, आजचं कीर्तन तुम्हाला पूर्ण ऐकायला मिळेल मिळेल, परंतु घंटी वाजायला विसरू नका, ही लक्षात. हा हा दुसरं लक्षात घ्या, आमच्या काही ट्रिप असतात आणि सगळे धार्मिक लोक असतात. आमचा व्यतिरिक्त माणूस कुठल्या गाडीमध्ये नसतो. भजन कीर्तन. पण ह्या वर्षी आम्ही ट्रिप आमची दोन तारखेला मुक्ताईनगर, औरंगाबाद, आणणे, पैठण, शेगाव, नाशिक, त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी प्रदक्षिणा, तिथे कीर्तन होतं. पैठणमध्ये कीर्तन होणार यावर्षी नियोजन चालू आहे. ज्या भाविकाला यायचं असेल, आम्ही काय त्याच्यावर धंदा खोललेला नाही आहे, कारण का त्याच्यामध्ये तीन हजारामध्ये जेवण, चहा, गाडीचा प्रवास, भाडं हे आमच्यामध्ये ठेवलेलं असतं. कारण का ज्या महात्म्याला यायचं असेल त्यांनी मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे माझा फोन नंबर आहे, ते नंबर घ्या आणि कॉन्टॅक्ट करा आणि नाव नोंदवा. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. आ बोलून जे कुरडावे वाकुळे उच्चारा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही आ नाही उच्चारिला राजा
जय वाकुळे करा क्षमा अपराध महाराज, हा नाही उच्चारिला अधिकार करा क्षमा महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायावरी, करा क्षमा अपराध महाराज.
राज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम,
पुंडलिकावरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय, गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, ज्ञानेश्वर महाराज, महाराज की जय.
झालेली सेवा तुम्हा सर्व माता भगिनीच्या चरणावर अर्पण करून, तसेच ज्येष्ठ नागरिक येथील सर्व रहिवासी सर्वांच्या चरणावर नतमस्तक होऊन मी ती सेवेला पूर्ण विराम देत आहे.